आम्हाला जी संधी, आम्हाला जो वेळ मिळालेला आहे तो आम्ही सदुपयोगी लावणं गरजेचं आहे. अन्यथा आमच्या हातून ती वेळ निघून जाणार आणि पुन्हा आम्हाला ती वेळ मिळणार नाही. नंतर आम्हाला ही म्हणण्याची वेळ येणार आहे जे यिर्मया आठवा अध्याय आणि विसाव्या वचनामध्ये म्हणण्यात आलेलं आहे, सुगी सरली, हंगाम आटोपला, पण आमचे तारण झाले नाही. प्रियांनो, आज तारणाचा दिवस आहे, उद्धाराचा दिवस आहे. तारण साधून घेऊया. प्रभू येशू ख्रिस्त मला आणि तुम्हाला उद्धार, तारण, मोक्ष देण्यासाठी तयार आहे. त्याच्याद्वारे ते तारण प्राप्त करून घेऊया आणि या संधीचा सदुपयोग करून घेऊया. आपला वेळ वाया घालवू नका. ख्रिस्तामध्ये आपलं तारण साधून घ्या. ख्रिस्तामध्ये आपल्या तारणाची योजना जी करण्यात आलेली आहे ती समजून घेऊया आणि देवाचं गौरव आमच्या जीवनाच्या द्वारे करूया. सुगी संपू देऊ नका, हंगाम जाऊ देऊ नका, आपलं तारण साधून घ्या. देव आमच्या जीवनामध्ये कार्य करू इच्छितो. देव बाप मला आणि तुम्हाला आशीर्वाद. आमेन.